नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक 9 एप्रिल 2024 आणि आता सायंकाळचे 6 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत. मित्रो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी वादळी पाऊस बघायला मिळाला आहे. अशामध्येच हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार इथून पुढील 24 तासात म्हणजेच उद्याला सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस व काही ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. तर मित्रांनो, आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेज बघत आहोत, ज्यामध्ये आपल्याला कळून येत आहे की आत्ता हल्लीच्या वेळेला आपल्या राज्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार आहे आणि कुठे पाऊस सध्या सुरू आहे ते आपल्याला आता या लाईव्ह सॅटेलाईट इमेजवरून लक्षात येत आहे. यामध्ये जर बघायचं झालं तर आपल्याला इकडे अमरावती आहे, अकोला, कारंजा, यवतमाळ या भागामध्ये काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊससुद्धा बघायला मिळत असेल आणि पुढील काही तासात या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यामध्ये अकोट, अचलपूर आहे, सोबतच धारणी साईडचा काही भाग आहे, खामगाव आहे, कारंजा, अकोला, अमरावती, आर्वी, कोंढाळी, वर्धा या परिसरामध्ये आपल्याला मध्यरात्रीपर्यंत वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच यवतमाळ आहे, वाशिम आहे, हिंगोली, पुसद, उमरखेड आहे, नांदेड आहे, अहमदपूर आहे, सोबतच इकडे आदिलाबाद, पांढरकवडा साईडचा काही भाग आहे, या भागातसुद्धा आपल्याला मध्यरात्रीपर्यंत वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच चंद्रपूर आहे, गडचिरोली, ताडोबा आहे, देसाईगंज, अहेरी, भामरागड आहे, या भागातसुद्धा वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच भंडारा, गोंदिया जिल्ह्यातसुद्धा आपल्याला मध्यरात्रीपर्यंत पाऊस बघायला मिळू शकते. तर शेतकरी मित्र हो, उद्या दिनांक 10 एप्रिल 2024 उद्याला सायंकाळपर्यंत म्हणजेच येत्या पुढील 24 तासाचा जर विचार करायचा झाला तर बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून हवामान खात्याने काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्टसुद्धा दिलेला आहे. यामध्ये नागपूर आहे, भंडारा आहे, सोबतच अमरावती, अकोला आहे, बुलढाणा आहे, वर्धा आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. बाकी विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्र, आता आपण जाणून घेऊया की उद्याला सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काय वातावरण राहणार आहे ते. यामध्ये खास करून आपल्याला येत्या पुढील 24 तासामध्ये भंडारा, गोंदियासोबतच घोटी आहे, संसार, नागपूर, उमरेड, देसाईगंज आहे, या परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यतासुद्धा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला देसाईगंज आहे, उमरेड आहे, ताडोबा, गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत गारपिटीची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो अहेरी, भामरागड या ठिकाणी सुद्धा आपल्याला वादळी वाऱ्यासोबत पावसाची शक्यता असून आदिलाबाद आहे, पांढरकवडा आहे, यवतमाळ आहे, ताडोबा सोबतच वर्धा आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासोबत आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे. सोबतच कारंजा आहे, अमरावती आहे, आर्वी, कोंढाळी आहे, वरुड, अचलपूर आहे, धारणी आहे, या भागातसुद्धा पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळणार असून या ठिकाणी बहुतांश ठिकाणी वादळी पावसासोबत गारपिटीची शक्यता आहे.
सोबतच धारणी, अकोट आहे, बुऱ्हाणपूर आहे, खामगाव, अकोला, चिखली, वाशिम, लोणार, हिंगोली, पुसद या भागातसुद्धा आपल्याला वादळी वाऱ्यासोबत हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज असून गारपिटीची शक्यता आहे. पुसद, हिंगोली, उमरखेड आहे, सोबतच नांदेड आहे, इथे सुद्धा आपल्याला पुढील 24 तासामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मित्र परळी, अहमदपूर आहे, लातूर आहे, केज, माजलगाव, सेलू आहे, सोबतच जालना, लोणार आहे, इकडे बीड आहे. या परिसरातसुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत हलक्या सरींची दाट शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, जालना, पैठण आहे, सिल्लोड, चिखली आहे, कन्नड, सोबतच पाचोरा, जळगाव साईडचा काही भाग आहे. या भागातसुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरींची दाट शक्यता आहे.